बीड जिल्ह्याच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या शेतकरी भावानो, हे आंदोलन कुठल्याही भावनिक मुद्द्यावरचं आंदोलन नाही आहे. हे आंदोलन कुणाच्या अस्मितेसाठीचं आंदोलन नाही आहे. हे आंदोलन कुठल्या तरी शेतकऱ्यांच्या चार पोरांना सोबत घेऊन उद्या होणाऱ्या विधानसभा, जिल्हा परिषद, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रंगणासाठीचं हे आंदोलन नाही आहे. हे आंदोलन कुणाला हिरो करण्यासाठी, हे आंदोलन कुणाला तरी राजकारणामध्ये प्रपोज करण्यासाठीचं आंदोलन नाही आहे. माझी कळकळीची विनंती तुम्हा सगळ्या शेतकऱ्याला आणि शेतकऱ्यांच्या पोरांना आहे, हे आंदोलन हिरोगिरी करण्यासाठीच नाही आहे. हे आंदोलन हुल्लडबाजी करण्यासाठीच नाही आहे. हे आंदोलन आम्ही पिकवलेल्या घामातून मिळणाऱ्या ऊसाच्या भावासाठीच आंदोलन आहे. हे आपल्या कोणालाही विसरून चालणार नाही आहे. आणि जेव्हा आपली आर्थिक लढाई पिकवलेल्या पिकाच्या घामाचे दाम मागण्याची लढाई असते, त्या लढाईमध्ये प्रामाणिकपणा हा महत्वाचा असतो. तो प्रामाणिकपणा आपण सगळ्यांनी जपलेला आहे आणि म्हणून तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन मित्रांनो. परंतु जे आंदोलन आपलं चालू आहे, हे आंदोलन उभा करण्यासाठी जी तयारी आपण केलेली आहे, हे आंदोलन उभा करण्यासाठी या बीड जिल्ह्याच्या वेगवेगळ्या गावामध्ये शेकडो कार्यकर्ते मागच्या दीड दीड दोन दोन महिन्यापासून फिरतायत. आणि म्हणून या आंदोलनात सहभागी झालेल्या लोकांना विनंती आहे की या आंदोलनाचा हेतू भरकटला जाणार नाही. आपल्या उसाला भाव मिळणं एवढाच मुख्य उद्देश आंदोलनाचा, ह्या विसरून आपल्याला चालणार नाही आहे. उसाला भाव ज्या पद्धतीने मिळणार आहे ती पद्धत आपल्याला आंदोलनामध्ये अवलंब लागणार आहे. केवळ कुठली तरी ज्या पद्धतीनं कारखानदार आडमुठपणाची भूमिका घेतात त्या भूमिकेला आडमुठपणाची भूमिका वेळ प्रसंगी नक्की आपण घेऊ, पण सुरुवातीला आपला भाग हा संवादाचा असला पाहिजे. शेतकरी आंदोलनाची पार्श्वभूमी अख्ख्या देशाला आहे. या आंदोलनामध्ये सुद्धा दोन वेळेस चर्चा झालेली आहे. त्या चर्चेमधून एक एक टप्पा आपण पुढे गेलेलो आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या डोक्यात प्रकाश पडला की माझ्या उसाला नेमका भाव मिळणार आहे. जे शेतकरी आपण मस्तवान होतो, लागू द्या जीवा लागू द्या, परंतु शेतकऱ्यांना वाटत होतं की आमच्या उसाला आरामशीर 2700-2800 रुपये भाव मिळणार आहे. परंतु जी बैठक आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झाली त्याच्यामध्ये आपले खडकन डोळे उघडले आणि लक्षात आलं की या कारखानदारांचा डाव हा 2400-2500च्या आतमध्ये गुंडाळण्याचा आहे आणि ती प्रक्रिया सुद्धा कारखानदारांनी सुरू केली होती. मित्रांनो लक्षात ठेवा.
पण त्याच्यानंतरची दुसरी मिटिंग काल रात्री जेव्हा झाली त्यावेळेस त्यांनी 2582 पर्यंतचा भाव आणला, 2600 पर्यंतची तयारी त्यांनी दाखवलेली आहे. हा टप्प्या टप्प्याचं आंदोलन आहे. कुठलाही माणूस, प्रत्येक माणूस मॅनेज होतो हे डोक्यातलं काढून टाका. अरे आंदोलन शेतकऱ्यांसाठी करणारी माणसं या जिल्ह्यात, या देशात तत्वाने आणि ध्येयानं काम करणारी माणसं तुमच्या समोर आहे. सगळ्याच गोष्टी विश्वास दाखवून होत नसतात. अरे आंदोलन पाहिजे. या जिल्ह्याला क्रांती नाना पाटलांनी दिलेला जिल्हा पाटलांनी इंग्रजांच्या विरोधात लढाई केली, क्रांती नाना पाटलांनी या ठिकाणच्या प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई केली. त्या क्रांतिसिंह नाना पाटलांचा वारसा सांगणारी माणसं या आंदोलनामध्ये आहेत. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की आंदोलनामध्ये तुम्ही ज्या उत्साहानं आणि ज्या संख्येनं सहभागी झालात त्याचा उपयोग आपल्या प्रश्नासाठी झाला पाहिजे, आपला प्रश्न सोडवण्यासाठी झाला पाहिजे. तो प्रश्न सुटण्यासाठी एक पाऊल पुढे आपण गेलं पाहिजे, याचा विचार या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेने करावं. अशा प्रकारचं कळकळीचं आव्हान आम्ही तुम्हाला करतोय की या सगळ्या गोष्टीचा विचार करा. कुठलाच प्रश्न चुटकी सरशी सुटत नसतो, कुठलाच प्रश्न एका आंदोलनामध्ये आजपर्यंत सुटला नाही. बऱ्याच वक्त्यांनी दिल्लीच्या आंदोलनाची चर्चा या ठिकाणी केली, वर्ष वर्ष लागले आंदोलन करायला. म्हणून जरा कृपया डोक्यात प्रकाश टाका. एका 2-3 तासाच्या रस्ता रोकोमध्ये आपले सगळे प्रश्न सुटतील असं होत नसतं मित्रांनो. आणि म्हणून चर्चेची दारं आपण बंद करायला नको आहेत. चर्चा झाल्याशिवाय आपला प्रश्न सुटत नाही याच्यावरती विश्वास असणाऱ्या शेतकरी चळवळीत आम्ही काम करणारी माणसं आहेत. तुमचा विश्वास आहे की नाही चर्चेवर मला सांगा, आहे का सगळ्यांचा? चर्चेने प्रश्न सुटतात त्याच्यावर एकमत आहे का? मग मित्रांनो, चर्चेचा संवाद आणि चर्चेचा पूल हा कायम आपल्याला ठेवला पाहिजे, तर काहीतरी आपल्या पदरात पडत असते मित्रांनो, लक्षात ठेवा. चर्चा न करता आंदोलन सुटत नसतंय, चर्चा न करता झालेलं आंदोलन त्याच्यातून निष्पन्न काही होत नसतंय. आणि म्हणून ही चर्चा आपण योग्य पद्धतीनं, ज्या पद्धतीनं तुम्हाला विश्वासात घेतलं या सगळ्या लोकांनी, तेच विश्वास कायम तुम्ही ठेवा. तुमच्या विश्वासाची प्रतारणा यातला कुणीही माणूस करणार नाही आहे. शेतकरी आणि शेती मातीशी गद्दारी करणारी ही पोरं नाही आहेत. ज्या मातीमध्ये आम्ही जन्माला आलो, ज्या शेतकरी बापाच्या पोटी आम्ही जन्म घेतला, त्याच्याशी गद्दारी करणारी अवलाद आमची नाही आहे.
आमची अवलाद जेलमध्ये गेलेल्या बापाच्या पोटी जन्माला आलेल्याची अवलाद आहे. सर्वसामान्य कष्टकरी माणसांसाठी 10-10 वर्ष जेलमध्ये गेलेल्या माणसाच्या पोटी आलेली अवलाद आम्ही लोक आहे. आम्ही कुणाशी गद्दारी करण्याचं रक्त आमचं नाही आहे. ज्या इंग्रजांच्या विरोधात लढलो, ज्या निजामाच्या विरोधात लढलो, ज्या प्रस्थापित कारखानदारांच्या विरोधात लढलो, त्या लढ्या आणि परंपराचा वारसा सांगणारी माणसं आहे. आणि म्हणून आमची कळकळीची विनंती आहे, हे आंदोलनात हुल्लडबाजी करू नका. दारू पिऊन मस्ती करून हे आंदोलन यशस्वी होत नसते मित्रांनो. स्वतःची आणि स्वतःच्या बापाची फसवणूक करू नका. ही कळकळीची विनंती सगळ्याला आहे. म्हणून माझं आव्हान तुम्हा सगळ्यांना आहे, ज्या हिमतीनं आणि ज्या विश्वासानं तुम्ही आंदोलनात आलात तो विश्वास आणि हिंमत जपून ठेवणं या आंदोलनातल्या नेतृत्वाची जबाबदारी आहे. आणि म्हणून आम्ही कळकळीचं आव्हान करतोय की ही चर्चा चालू ठेवायची असेल तर आपल्याला काही गोष्टीचे कडक निर्णय आणि काही निर्णय कठोर आपल्याला घ्यावा लागतील. मला वाटतं त्याबद्दलचा विचार या युवा संघर्ष समिती आणि या आंदोलनातल्या कार्यकर्त्यांनी अत्यंत विश्वासाने काही निर्णय घ्यावेत जे तुमच्या सोबत अगदी योग्य पद्धतीने राहतील. कुठलाही अविश्वास तुम्ही व्यक्त करू नका. त्याचे साक्षीदार आणि शिलेदार आम्ही आहे. तुमच्याशी कुठलाही घात होणार नाही याचा विश्वास आम्ही करतोय. पण तुम्ही योग्य निर्णय आपण सगळे मिळून घेऊ आणि आंदोलनाच्या पुढच्या टप्प्यात जाण्यासाठीची घोषणा ही मिटिंग करतो, पण मला वाटतं आपण करावी अशा प्रकारची विनंतीसाठी मी तुमची मान्यता घेतोय. तुमची तयारी आहे का? चर्चेला पुढचा काय गोष्ट घ्यायची यासाठी परवानगी आहे का सगळ्यांची? जरा प्लीज सगळ्यांना सांगा, चर्चा करायची का दत्ता भाऊ? करायची.